नमस्कार, Roshani Marathi kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला बनवून दाखवणार आहे गुढीपाडवा स्पेशल थाळी, मटर पनीर आणि श्रीखंड पुरी, आळूची वडी आणि पापड कुरवडी आणि कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूया घरच्या घरी श्रीखंड कसा बनवतात. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे. 7 ते 8 तास चांगलं घट्ट दही होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. बघू शकता इथे खूप छान असं घट्ट दही झालेलं आहे. दह्यामधलं पूर्ण पाणी काढून त्याच्यावरती प्लेट ठेवून जाड भांडं ठेवून 5 तास ठेवून द्यायचं आहे, पूर्ण पाणी नितळेपर्यंत. बघू शकता इथे तुम्ही खूप छान असं पनीर तयार झालेलं आहे. काढून घेतलेल्या पनीरमध्ये 2 चमचे दुधाची साय घालून घ्यायची आहे. पनीरला छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी 1 वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. 1 चमचा विलायची पावडर घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. 4 ते 5 काजू कट करून घेतलेले आहेत, 4 ते 5 बदाम घेतलेले आहेत आणि 4 ते 5 पिस्ता घेतलेला आहे. बघू शकता इथे किती छान असा घरच्या घरी श्रीखंड बनवलेला आहे. बघू शकता अजून याच्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. श्रीखंड सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 1 तास ठेवून घेऊया. बघू शकता श्रीखंड तयार झालेला आहे. चवीलाही खूप छान लागतो. घरी बनवलेला श्रीखंड नक्की ट्राय करा. चला तर मग मटर पनीरची भाजी बनवून घेऊया. इथे मी पाव किलो पनीर घेतलेला आहे, 1 वाटी मटर घेतलेले आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे, अर्धा इंच आलं, 1 टोमॅटो आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि 20 ते 25 काजू इथे भिजून घेतलेले आहेत. इथे मी 2 चमचे कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. इथे मी पनीर तळून घेत आहे. बघू शकता तेल चांगलं गरम झालेलं होतं, त्यामुळे पनीर खाली कढईला चिकटलेले नाही. पनीर तळून झाल्यावर थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं. यामुळे पनीर भाजीमध्ये खाताना रबरसारखे लागत नाही. इथे मी कांदा भाजून घेत आहे. कांदा तांबूस रंगाचा झाला की टोमॅटो भाजून घेऊया.
टमॅटो भाजून झाला की लसूण आणि अद्रक टाकून घेऊया. हेही छान असं परतवून घेऊया. बघू शकता सगळं वाटण आपलं छान असं भाजून झालेलं आहे. मी इथे एका प्लेटमध्ये वाटण काढून घेत आहे. वाटण थंड झालं की मिक्सर भांड्यामध्ये वाटून घेऊया. इथे मी काजू भिजत ठेवलेले होते, ते वाटून घेऊया. वाटण थंड झालेलं आहे, हेही वाटून घेऊया. बघू शकता वाटण वाटून झालेलं आहे. इथे मी कढईमध्ये 3 चमचे तेल भाजीसाठी गरम करून घेत आहे. तेल गरम झालं की 1 चमचे जिरं लसूण टाकून घेऊया. जिरं आणि लसूण परतवून झाले की तयार केलेली पेस्ट घालून घेऊया. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. बघू शकता इथे वाटणाला तेल सुटलेलं आहे. काही मी पावडर मसाले घालून घेणार आहे. इथे मी 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर, 2 तमालपत्रे आणि दोन दालचिनीचे तुकडे घालून घेणार आहे. मसाले छान असे परतवून घेऊया. मसाले परतवून झाले की मटर घालून घेऊया. सगळे मसाले छान असे मिक्स करून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवून सगळे मसाले शिजवून घेऊया. बघू शकता वाटणाला छान कलर आलेला आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया. तयार केलेली काजूची पेस्ट घालून घेऊया. भाजीला छान असं मिक्स करून घेऊया. पनीर घालून घेऊया. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे.
इथे मी 1 चमचा कस्तुरी मेथी घालून घेत आहे आणि 1 चमचा मीठ घालून घेत आहे. भाजीला गॅसच्या लो फ्लेमवर 10 मिनिटं शिजवून घेऊया. बघू शकता भाजी तयार झालेली आहे. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. बघू शकता मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आपण आळूवडी बनवून घेऊया. इथे 4 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा टाकून वाटून घेणार आहे. 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा मीठ, 1 चमचा तीळ वाटून घेतलेलं वाटण घालून घेऊया. आणि इथे मी तयार केलेला चिंचेचा आणि गुळाचा कोळ घालून घेत आहे आणि पीठ मळून घेत आहे. चला तर मग आळूवडी बनवायला घेऊया. पानांना पीठ लावून घेऊया. बघू शकता इथे मी सगळ्या पानांना पीठ लावून घेतलेले आहे आणि असे फोल्ड करून ह्याची गोल बनवून घेऊया, रोल बनवून घेऊया. तयार केलेली आळूची वडी वाफलून घेऊया. इथे मी कढईमध्ये पाणी टाकून त्यावरती स्टँड ठेवून एक जाळी ठेवून त्यावरती आळूची वडी ठेवून वाफलून घेतलेली आहे. आळूवडी वाफलून झालेली आहे. थंड झाल्यावर कट करून घेऊया. बघू शकता इथे थंड झाल्यामुळे खूप इझिली कट झालेली आहे. बघू शकता आळूवडी किती छान अशी कट करून झालेली आहे. आता आपण आळूवडी तळून घेऊया. बघू शकता आळूवडी तळून झालेली आहे. चला तर मग पुरीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. इथे मी 4 वाटी पीठ मळून घेत आहे. 1 चमचा गरम केलेलं कडकडीत तेल पिठामध्ये टाकून घेऊया. पिठामध्ये तेल गरम करून टाकल्यामुळे पुरी जास्त वेळ फुगलेली राहते. बघू शकता इथे मी घट्ट पीठ पुरीसाठी मळून घेतलेले आहे. चला तर मग पुरी लाटून घेऊया. इथे मी तुम्हाला 2 पुरी लाटून दाखवली आहे. चला तर मग सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घेऊया.
पुरी लाटून झालेली आहेत. आता आपण तळून घेऊयात. पीठ मळताना पिठामध्ये तेल गरम करून टाकायचं, यामुळे पुरी जास्त वेळ फुगलेली राहते. अशाच सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. बघू शकता इथे सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. इथे मी एक कुरडई तळून घेत आहे. कुरडई तळून झाली की पापड तळून घेऊयात. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यावर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.